भाऊ, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
अनिल शांताराम मेटांगे, मुक्काम येऊलखेड, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा.
अच्छा, आपल्या इथे किती एकर्स आहे ते?
हे माझं 5 एकर शेत आहे.
अच्छा, याच्यामध्ये कशाची पेरणी केली तुम्ही?
हे कपाशीची पेरणी केलेली आहे याच्यात.
अच्छा, किती दिवस झाले कपाशीला?
याला आता म्हणजे जवळपास 1.5 महिना होऊन गेला,
अच्छा, 1.5 महिना झाला.
कंप्लीट 1.5 महिना.
बरं, तुम्ही याला RPS 76चा कसा कसा वापर केला?
याचा एक पहिली फवारणी मी कीटकनाशक सोबत वापरली होती.
अच्छा,
त्याच्यानंतर याचे रिझल्ट कमी मिळतात या हिशोबानं आणखी दुसऱ्याची जी फवारणी केली हे स्पेशल RPS 76 मी स्पेशल मारलं.
हां, अच्छा, बरं. आणि RPS 76ची फवारणी करताना तुम्ही तुमच्या शेतामध्ये दोन भाग केले, म्हणजे एका भागाला RPS 76 वापरलेलं नाही आणि एका भागाला वापरलेलं आहे.
हो, 2 भाग केले होते. नाही नाही,
तर जिथे RPS 76ची फवारणी केलेली आहे तुम्ही दोन वेळेस, तो भाग दाखवा एकदा.
बरोबर. हा जो भाग दिसून राहिला हा पूर्ण हे दोन फवारणी झालेल्या आहेत, हे RPS 76.
हां, अच्छा, बरं. आणि जिथे RPS 76ची फवारणी झालेली नाही तो हा भाग आहे तुमच्या.
तो हा भाग आहे.
हा, अच्छा. आणि इथे कपाशी एकदम लहान आहे, थोडंसं इकडं वा,
हा,
इथे लगेच आपल्याला फरक दिसतो. एकाच दिवसाची पेरणी आहे.
एक दिवसाचा फरक आहे याच्यात.
अच्छा, बरं. आता तुम्हाला भाऊ, तुम्ही इथलेच का?
हो, इथले.
तुमचं नाव काय?
नरेश गजानन मेटांगे.
अच्छा, भाऊ
ज्ञानेश्वर त्र्यंबक शिंगोटे.
तुम्ही इथलेच?
हो.
प्रकाश वामनराव ठोंबळे, येऊलखेड.
अच्छा
श्रीकृष्ण रामरतन फोनकर.
अच्छा अच्छा, बरं.
सागर मेटांगे.
आता मी सगळ्यांना प्रश्न विचारतो की भाऊनी जे सांगितलं मेटांगे साहेबांनी की इथे यांनी दोन भाग केले आणि RPS 76ची फवारणी केली, बरोबर? तर तुम्हाला हा जो फरक दिसतोय जिथे वापरला आणि जिथे नाही वापरलं, त्याच्यामध्ये वापरले जिथे वापरलं तिथे काय बदल दिसतोय तुम्हाला?
तिथे एकदम हिरवेगार क्वालिटी दिसून आली. डांगा केलेला दिसून, म्हणजे फांद्या ब्रँचेस, ब्रँचेस केलेले आहेत हे इथे.
एकदा दाखवा एकदा. हां हां, अच्छा.
आणि हिरवेगार.
याचं खोड जे आहे ते एकदम जाड आहे.
हा हा झाड आहे.
अच्छा, याचं जे खोड आहे जाड आहे आणि याला फुटवे खूप प्रमाणात आहेत.
हा हा फोटोही आहेत. उंच म्हणजे हिरवेगारपणाही जास्त आहे.
अच्छा,
आणि तेच ज्यामध्ये मारलेलं नाही तिथं काही नाही एवढं. फोटोही नाहीत, खोडही वाढलेलं नाही.
म्हणजे RPS 76 वापरून ज्या भागाला RPS 76 वापरलं तिथे रिझल्ट एकदम जबरदस्त आहेत.
हो,
अच्छा, आणि इकडे RPS 76 नाही वापरलं तर इकडची कपाशी अशी आहे, म्हणजे
तिला फोटोही नाही, हाईटही नाही, क्वालिटीही नाही एवढी जबरदस्त.
काय म्हटलंय परत सांगा.
हाईटही नाही आहे, फोटोही नाही आहेत आणि तिची क्वालिटी खास नाही एवढी.
हां हां हां, अच्छा, भाऊ, तुमचं काय मत आहे याच्याबद्दल?
सारखंच आहे मग त्यांचं जे आहे ते.
अच्छा, भाऊनी जे सांगितलं ते बरोबर आहे.
आणि तेच हाईट पण नाही आहे.
दादा, तुमचं?
फरक तर सर त्याच्यापर्यंत त्याच्यात.
अच्छा, म्हणजे तुम्ही सगळेजण शेजारी पाजारी जे आहेत यांच्या शेताचे सगळेजण समाधानी आहात.
समाधान आहे.
बरोबर.
तुम्ही वापरल्यानंतर समाधानी आहात.
मी समाधानी आहे.
आता तुमचा निश्चय झाला की RPS 76 100% खात्रीचा.
RPS सर्वच पिकांवर मारायचं.
Okay okay. तुमचं दादा सगळ्यांचं मत एक येते.
हो.
तुम्ही तुमच्या शेतामध्ये आता RPS 76 बिनधास्तपणे वापरणार?
दुसऱ्या फवारणीमध्ये मी RP 76चाच फवारणा मारणार आहोत.
Okay okay.
तेच मारणार आहे.
है ना, म्हणजे तुम्हाला RPS 76ची फवारणी केल्यानंतर जे रिझल्ट आले त्याबद्दल तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात
समाधान.
आणि सर्व शेतातली कपाशी एकदम सारखी आहे. ओके, ठीक आहे काका, धन्यवाद.
ठीक आहे.